तुम्हाला लय राग येतंय, मला माहित आहे माझ्यावरती, कारण मी भांडणं काढतो असं वाटतंय. ही कसले आहे ते आल्या आल्यापासनं जे चालू झालंय यांचं, बस. एक रडत बसलाय मध्ये आता. त्यांना गाडी आणली खेळायला, सगळं केलं, प्रसाद खाल्ला व्यवस्थित. आणि तो माझा एक कुलूप होता, त्याची चावी हरवली लगेच्या लगे. आणि मी देवपूजा करायलोय आणि यांची बाहेर किरकिर.
कोण हरवलंय?
आणि ती बारकी आहे, ती आहे ती, तू पण बारकी आहे का? कुठं 5-6 दिवस निवांत गेलतो.
आम्ही पण निवांत, एक नंबर.
तुला देवपूजा करतोय तरी अक्कल नाही तुला. देवपूजा चालू आहे आणि तू बडबड बडबड करती मध्ये.
कोण बडबड करायले?
हा मग.
हा, उगाच्या उगा.
ते मार खाल्ले ना तेव्हा तू पण मध्ये असली असती ना, तू पण खाल्ले असते.
हा?
एकमेकांना शिवीगाळ, एकमेकांना मारामारी.
ही मार बा.
तो बसलाय गप, त्याला मारलं काय आणि काय केलं काय, गप बसतो. एक मध्ये भोंगा फाडत बसलाय. राट आली म्हणतोय गालावर. कुठं राट आलाय? ही म्हणणार आहे तिला राट आली काय?
मग काय?
एवढी वन उमटली काय? एवढा जोरात मारलो काय मी?
नाही, हाऊस.
तू असायला हवी होती मध्ये. काय करून ठेवलंय? पोरगी किती आजार आहे, तिला सर्दी कशी झाली, नुसता पोरगी काळी भूर झाली. कामाला जायचंच एवढं काय तुझं नडलेलं? टक्कल फोडतो काय? बघितलं काय? बघा बघा, माग बघा. घरी येऊपर्यंत काल वाचल्यावर मग माणूस कसला बरं राहणार आहे? चिडचिड करणार आहे का नाही? कशी दिसायली पोरगी बघा, नुसता काळी भूर. तिला सर्दी हाय, खोकला हाय, तिला वेळेवर औषध नसल, काय नसल. वाटतंय तुम्हाला आई हाय आणि तिला पण काळजी आहे आणि ती पाजत असल, पण मला माहित आहे ती किती गुणाची आई आहे.
हा, मला पण माहित आहे तुम्ही किती गुणाचा बसाव.
कुठं आलो की रे बाबा असं वाटायले, कुठं तर पळून जावं की काय. तोंड आहे ती का काय आहे यांचं?
मी जाणार आहे संध्याकाळी तसं.
हा, कामाला पळण्याचं कारण तुम्हाला सांगतो. माझं ते 2-3 दिवस झालं लक्षात माझं पहिलंच आलेलं, पण मी सांगाय नाही, आता सांगतो.
का दादा जवळ होते त्यामुळं सांगितलं नाही. माहित आहे मला.
तिथं पण कुठं तुझं काढत बसू, 4 दिवस गेलतो तिथं. हिची आई बहीण सगळं आहे ती ना त्या कामाला, तिकडून येतात, इकडंच आपल्या साईडला काम चालू आहे, त्यामुळं पळते ती रोजच्या रोज कामाला.
मी जात नाही का पहिल्या?
पुसून.
लगेचच्या लगेच डोळे कसं केलं बघा त्यानं. कुठं गेला?
सात.
गप नाही ना, काय नाही. सगळ्या वस्तू आहे त्या आपल्याला खायला आहे, प्यायला आहे. खावं प्यावं, नीट राहावं. हिला हा तर हिचं मध्येच विषय राहतोय. हिला कामाची वडका लागली. आई बहिणी आहे ते सोबत, आई बहीण, भाऊजाई, मावशी, मामी, सगळा कटमळा चाललाय तो, त्यात जातीये ही. आणि मला कमेंट केली पैसे दिला नसतं. तुला पैसे दिलं नव्हतं काय?
आणि मी कुठं कमेंट केली?
तू नाही कमेंट कराय, तू भले आली कमेंट कराया, तुला नीट टायटल देता येत नाही. कामाला चालली म्हणून दिप्या पण नसतो तिथं, म्हणून तू अशीच व्हिडिओ अपलोड करायली, ते पण मला माहित आहे. कमेंट आल्या अशा की पैसा देऊ, तुला देऊन गेलो नव्हतो काय मी? दिलता की नाही? पुन्हा तिनं अजून इथं माझ्या त्या भावाकडनं इथं घेतलेलं.
500 रुपये दिलं त्यांना.
मग ते आल्या आल्या मी कुठलं 500 रुपये देऊ तुझं?
मालवा जिंकू काय?
कुठलं तो 100 रुपये जिंकला होता का 500 तू? मग तुझ्या आईकडं कोण देऊन गेलेलं?
कुठे दिली?
विचार बरं, मी काय करू मग?
कर
असं हात करायला द्या बाजारला त्या दिवशी नव्हतं का पैसे?
यांना मी नव्हतो तर असं वनवाशा गत फिरत होते. म्हणजे एक एक ह्यो पोरगा म्हणला लगेचच्या लगे आला, काय रे म्हणला, बाप आल्या आल्या लगेच चालू केलं काय तोंड रडायचं आणि ओरडायचं, नाहीतर असं तर पडले होते म्हणला असंच.
आता बाजूशी.
कामाची ओढ अशी लागली, बा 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 बा, लय म्हणजे लय कामाची ओढ लागली. पगार कधी होणार आहे?
जाऊ नको का?
पगार कधी होणार आहे सांग.
एका सांगा, जाऊ का नको?
तू पुढचं नको सांगू, पहिलं मला या प्रश्नाचं उत्तर दे, पगार कधी होणार आहे?
रान मोजायचंय आज, तुम्हाला संग यायचंय तिथे.
संघ यायला काही देवर मोजायचं, मग मला 500 रुपये लागतात रान मोजायला. देतात काय विचार सगळ्या बायांना जाईल. मला रान मोजता येतं, सोयाबीन वगैरे काढताना मीच मोजतो. यांना नाही कसं हे शिकले जरी असले एवढं डोकं नाही, ते नाही जमत त्यांना, मला जमतंय. मला आर्यन जन्माला होता का? आर्यन ताणला असेल. मी पहिल्या वर्षी सोयाबीन गेलो तेव्हा आर्यन जन्माला होता का? कधी म्हणतोय मी, चिंच खाल्लेला आणि तो मुंडी माझी अशी, हा जन्माला होता आर्यन. ताना होता एक 5-6 महिन्याचा असेल तो. तो कोणत्या महिन्यात जन्माला आहे? जानेवारीमध्ये. तर यो आता हा 7-8 महिन्याचा असेल तो. आणि मी गेलेलो सोयाबीन काढाय, मग तिथं त्या माणसानं शिकवलेलं मला, मला पण नव्हतं माहीत. मग त्या 2017मध्ये राईट, तेव्हा त्यानं शिकवलेलं म्हणजे लांबी गुणुले रुंदी भागिले 1089 केलं की ते गुंठे निघतात असं. मग तेव्हापासून मलाच येतं.
कटिंग करायची उगाच.
प्रसाद खा की र. तो हे नाही आणला तसला चिवडा फिवडा आम्ही.
मला प्रसाद द्यायचे.
दादांनी आता लय मला लय प्रेम दिलं त्यांनी सगळ्यांनी, पण घरी आल्यानंतर त्या प्रेमाची वाट लागली. आल्या आल्याच माझ्या डोक्याला अशी किरकिर आहे. कोण म्हणतंय हे संपलंय, कोण म्हणतंय ते संपलंय, कोण म्हणतंय हे आणा, कोण म्हणतंय ते आणा. यांचं तोंड बंद नाही. हा त्याला मारतोय, तो ह्याला मारतोय. हे दोघं माझी पोरगी माझी गुन्हे.
आता जुती घालून आली छोटे गुलाब गुलाब.
फक्त पोरींची माया असते बघा आई वडिलांवर. जरा कालवा करू नका की, जरा सायलेंट.
इकडं कालवा चालू आहे, आमचं नाही.
तिकडं बाजूला कालवा आहे बरं का. आता त्यांना मी काय अडवू नाही शकत लोकांचं. आपला व्हिडिओ चालू आणि आपल्या व्हिडिओमुळे लोकांना कशाला बोलायचं. तर कधी पण मुलगी असावी बरं का, एक तरी पडणार होती आता पण, पण तू वाचला. हा, मुलगी मुलीचंच खरं प्रेम असतंय. यांनी आल्या आल्या त्या माझ्या बॅग्या बघितल्या, त्यात आम्हाला काय आणलं म्हणून. पण माझी पोरगी मला आल्या आल्या अशी टकलावरनं हात फिरवती, माझ्या तोंडावरनं असं फिरवती, माझा पप्पा आला म्हणती. मला तिनं फक्त विचारलं मला बाळा आणलं काय, म्हणजे ती बाहुली मागत होती ना ती. तर मी अशा दोन माळा आणलेल्या आणि त्या पांढऱ्या असतात बघा, त्याला ते चमकत्यात, ते नंतर दाखवेल बाबांच्या गळ्यात आहे ती, तशा दोन. तर मला ही आवडली खूप, म्हणजे ही माझ्यासाठी. मग त्या दोन पांढऱ्या होत्या त्या आईला आणि बाबांना दिल्या, आणि एक अशी ती बहिणीला दिली, ती मागायला लागली दे म्हणून, तिला दिलं. आणि हे मग मी माझ्या गळ्यात ठेवलं. हिच्यासाठी ते हे आणलं होतं बँगल्स हातातले आणि कुमकुम झालं. त्रिशासाठी एक भावली आणि हातातल्या बँगल्स तिला झालं. या दोघांना ह्या बंदुकी आणि त्या रिमोटवरच्या गाडी. वाजवू नको ना, व्हिडिओ चालू आहे. डोळं कसं केलंय बघा. प्रसाद लगेच भेटला त्याला तिरुपतीचा. तो आशीर्वाद गेला माझ्याकडून. पण तुला अक्कल आहे का, मी देवाचं दर्शन घेऊन आलोय तर ते माझ्या पायात असं देव आलेला असतोय, आल्या आल्या पाया पडायच्या असतात माझ्या, म्हणजे त्या देवाचं दर्शन तुम्हाला पण भेटतंय. चला लाईनीनं लागा आणि दक्षिणा इथं ठेवा समोर.
दक्षिणा पहिल्यांदा मग.
पगार सगळं आणून द्यायचा, बाजार फिजार करावा लागेल घरात.
ते गुलाब आणलेलं कुठं आहे?
तिथं आहे रे पण तिथनं एक फुल आण, एकच आण बघ.
कोण आहे?
असेल कोणीतरी इन्स्टाला फॉलो करायला लागले तुला पण, कोणीतरी इन्स्टाला फॉलो केलंय. काय ताई आहे कोणती उषा? हा बरं, काय नावच लक्षात राहीना आता दादा. काय तुम्ही म्हणताय माझं नाव घे व्हिडिओमध्ये, पण तो नावच लक्षात येईना, काय करू आता.
दादा, आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमचं नाव घेईल बरं का मी. तुम्ही मला म्हटलेलं, पण माझ्या नाव लक्षात येईना. थांबा, मी बघतो, नाही तर यामधून माझ्या चॅनलवर जातो ना, हिच्या व्हिडिओमधून, चॅनलमधून.
वर कर.
लय पण तू डोकं नाही तुला.
काय झालंय अजून?
घरात माणूस आलाय किती दिवसानं, तो काय करतोय? रोज देवपूजा करत होती की नाही?
हा, नव्हती.
आला बघ फोन.
हॅलो.
आईचा फोन.
हॅलो.
दादा, मी नंतरच्या व्हिडिओमध्ये तुमचं नक्कीच नाव घेईल. माझं नाव लक्षात येत नाहीये. काय तुम्ही बोललेले ते, तुमचं नाव जे आहे तेच माझ्या लक्षात नाही. पण मी ती कमेंट बघितलंय खूपदा, पण माझ्या लक्षात येईना त्या दादांचं नाव काय आहे. तर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमचं नाव नक्की घेईल. आणि बघितलं ना, तुम्ही माझ्या चुकी काढता, पण चूक कोणाची आहे? ही बारकी आहेत म्हणून ही पण बारकी आहे का? इथंच चुकली का नाही? डोकं मग हालणारच की. तर चला, बाय.